हाय, तर हा व्हिडिओ ना मी अक्षय तृतीयेच्या आधीच शूट करून ठेवला होता. तर मस्त अशा सांजोऱ्या बनवल्या होत्या. तर सांजोरीसाठी ना मी थोडंसं तूप घेतलं घेतलं होतं. त्यामध्ये आतपाव रवा छान मस्त लालसर भाजून घेतला. त्यानंतर जेवढा रवा घेतला ना तेवढाच गूळ घेतला होता आतपाव आणि त्यामध्ये अर्धा आतपाव पाणी टाकलं होतं आणि मस्तपैकी गूळ विर विरघळून घेतला होता. थोडासा त्याचा पाक बनवून घेतला होता आणि त्यामध्ये रवा ॲड केला आणि वरून मस्तपैकी खोबरं आणि काजू बदामची पावडर टाकून घेतली. आणि इकडे कणिक भिजण्यासाठी ना मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी तर मैदा घेतला होता.
नीलम नीलमचं नाही, ते राजेपुरीचं हा.
त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून मस्तपैकी कणिक मळून घेतली. त्यानंतर त्याच्यात छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर मस्त सांजा भरून आहे ना sanjori मस्त कट करून घेतली चमच्याच्या साहाय्याने आणि मस्त अशी पहिली sanjori जी आहे ना ती आपली कट करून ब बनवून रेडी आहे. त्यानंतर जी ही पहिली गणपती बाप्पाची जी आहे ना बनवलेला तो आधी तळून घेतला, कारण शुभ कामाच्या आधी सुरुवात जी आहे ना ती यानेच करतात. आणि त्यानंतर sanjori karanji मस्तपैकी तळून घेतली. अशा ही जी पद्धत आहे ना सांजोऱ्या बनवायची ही खूप सिंपल आहे आणि अगदी एक तासातच तुमच्या सांजोऱ्या ज्या बनवून ना रेडी होतात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.